शिराळा तालुक्यातील निगडी येथील शेतकरी कृष्णा वसंत गळुगडे यांच्या म्हशीचा रानात चरत असताना अचानक अटॅकने मृत्यू झाला. या घटनेमुळे गळुगडे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या या नुकसानीची दखल घेत भाजप सांगली जिल्हाध्यक्ष व वनश्री दूध संघाचे चेअरमन माननीय सम्राट बाबा महाडिक यांच्या वतीने गळुगडे यांना 10,000 रुपयेचा धनादेश शिराळ्याचे माजी नगरसेवक माननीय केदार भैया नलावडे यांच्या हस्ते स्वाधीन करण्यात आला. त्यांनी यावेळी मनःपूर्वक आभार मानले. यावेळी संकलन अधिकारी BS Khot, माननीय सचिन कदम, माननीय प्रताप साळुंखे, माननीय सुभाष साळुंखे, माननीय जयदेव भालेकर, माननीय अमित गळुगडे, माननीय विलास साळुंखे, माननीय दिलीप गळुगडे, माननीय सम्राट गळुगडे, माननीय आबासो शिंदे, माननीय महेश साळुंखे, माननीय मारुती साळुंखे, माननीय जयदेव भोसले, माननीय भास्कर साळुंखे, माननीय सर्जेराव साळुंखे उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.